नमस्कार friends, welcome to Navya's kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत टेस्टी अशी कद्दूच्या भाजीची रेसिपी. त्यालाच आपण दुधी भोपळा असे सुद्धा म्हणतात. सहसा दुधी भोपळा खाण्यासाठी सगळेजण नको नको असं करत राहतात, पण मी अशा पद्धतीने भाजी बनवायची तुम्हाला सांगेल की ज्यांना आवडत नाही तेही अतिशय सहखुशीने ही भाजी टेस्ट करतील. दुधी भोपळा खायला चांगला असतो व ते खायलाच पाहिजे. तर चला मग आता आपण बनवूया टेस्टी दुधी भोपळ्याची रेसिपी. दुधी भोपळा बनवणं एवढंही अवघड नाही आहे. तो जर परफेक्ट बनवता आला तर अतिशय टेस्टी होतो व ज्याला आवडत नाही ते सुद्धा ह्या भोपळ्याची चव नक्की घेतील. तर चला मग आता आपण दुधी भोपळ्याची रेसिपी आज आपल्या किचनमध्ये बनवूयात. दुधी भोपळा बनवण्यासाठी काय काय लागते व ते कसा बनवायचा व त्याची प्रोसेस काय आहे तर आपण पाहूयात. त्यासाठी आपण दुधी भोपळा बनवण्यासाठी आपण लसणाच्या पाकळ्या घेऊयात, बारीक कापलेली कोथिंबीर घेऊयात, चवीनुसार मीठ घेऊयात, शेंगदाणा पावडर घेऊयात, थोडंसं 1 चम्मच जिरा घेऊयात, 1 चम्मच मोहरी घेऊयात व 1 चम्मच हळदी पावडर आणि एक छोटासा दुधी भोपळा. एवढे साहित्य आपण दुधी भोपळा बनवण्यासाठी घेऊयात. आपल्या रोजच्या मसाल्यापासूनही खूप सुंदर असा दुधी भोपळा बनवून तयार होतो. आता आपण ह्या दुधी भोपळ्याला व्यवस्थित कापून घेऊ. त्यासाठी आपण हे साल्टे रिमूव्हरनी त्याचे व्यवस्थित साल्टे काढून घेणे, अगदी थोडे थोडे साल्टे वरचे वरचे काढून घेणे, नाही काढले तरीही चालते पण काढून घ्यायचे थोडे थोडे. अशा पद्धतीने पूर्ण दुधी भोपळ्याचे साल्टे काढून घेणे. तुम्ही पाहू शकतात मी कशी करते त्या पद्धतीने. नंतर आपण ह्या दुधी भोपळ्याला व्यवस्थित कट करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकतात आपण दुधी भोपळ्याला कट करून त्याच्या फोडी बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून फोडणी देईपर्यंत त्या दुधी भोपळ्याच्या फोडी पाण्यात ठेवूयात व नंतर त्यामधील पाणी काढून टाकूयात.
आता आपण गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेऊयात व तेल व्यवस्थित गरम झाले की आपण त्यामध्ये मोहरी व जिरं टाकून घेऊयात. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की आपण त्यामध्ये लसण पेस्ट टाकून घेऊयात व आता आपण लसण पेस्टला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. लसणाला आपण मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं अशा पद्धतीने परतून घेणे. लसण व्यवस्थित परतून झाला की आता आपण त्यामध्ये आपण घेतलेले शेंगदाणा पावडर टाकून घेऊयात. शेंगदाणा पावडरनी आपल्या दुधी भोपळ्याला अतिशय सुंदर चव येईल. शेंगदाणा पावडरला पण खरपूस व्यवस्थित परतून घेणे या सर्व फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिटं ह्यालाही व्यवस्थित परतून घेणे. शेंगदाणा पावडर व्यवस्थित परतून झाले की आता आपण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घेऊयात. व हे सर्व व्यवस्थित परतून घेऊयात. ते सर्व व्यवस्थित परतून झाले की आता आपण कट करून ठेवलेल्या दुधी भोपळ्याच्या फोडी यामध्ये टाकून घेऊयात. दुधी भोपळा यामध्ये टाकून घेऊयात. पूर्ण दुधी भोपळा व्यवस्थित टाकून त्यालाही आपण सर्व जिन्नसमध्ये मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने याला 2 ते 3 मिनिटं लो फ्लेमवर परतून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स होईल. 2 ते 3 मिनिटं दुधी भोपळ्याला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घेणे. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून त्यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी टाकू शकतात. माझी भाजी कमी असल्यामुळं मी त्यामध्ये फक्त 1 ग्लास पाणी ॲड करते.
यामध्ये पाणी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणे व आता आपण याला झाकण ठेवून 10 मिनिटं व्यवस्थित मध्यम आचेवर शिजवून घेणे. दुधी भोपळा 10 ते 15 मिनिटांनी शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसतोय आपला हा दुधी भोपळा. नंतर आपण गॅसचे बटन बंद करून चेक करूयात की आपला दुधी भोपळा शिजलाय का नाही. तर तुम्ही पाहू शकता शिजून तयार आहे व अतिशय सुंदर असं टेक्स्चर पण आलेलं आहे. तर मग फ्रेंड्स, दुधी भोपळा अशा पद्धतीने बनवला तर अगदी सुंदर आणि टेस्टी होतो. आता आपण त्यावर थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर पण टाकून घेऊयात व ह्या भोपळ्याची आपण रोटी किंवा भाकरीसोबत टेस्ट घेऊयात. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी ही दुधी भोपळ्याची रेसिपी सांगायला विसरू नका व रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही अशा पद्धतीने जर बनवला तर तुमच्या घरी सगळे खातील व हा अतिशय सुंदरसुद्धा बनतो. तर मग फ्रेंड्स, तुम्ही पण ह्या स्टाईलने हा दुधी भोपळा नक्की ट्राय करा व कसा झाला आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणखी भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिप्यांसोबत. व तुम्हाला अजून कुठली रेसिपी हवी असेल तर माझ्या प्रोफाईलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या व सुपर टेस्टी भाज्या पाहायला मिळतील व आणखी हेल्दी रेसिपी पण तुम्हाला पाहायला मिळतील. व तुम्हाला अजून कुठली रेसिपी हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी ती रेसिपीही तुम्हाला सांगेल. धन्यवाद.